नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali_Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुदेव दत्त यांच्या इतर अवतारांविषयी माहिती पाहणार आहोत, तर त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. हत्ती. आकाराने प्रचंड असलेल्या हत्तीला पकडण्यासाठी एक अत्यंत छोटी युक्ती काम करते. हत्तीला मोहण्यासाठी एका खड्ड्यामध्ये छोट्या हत्तीणीला ठेवतात. त्या स्त्री लालसेने तो हत्ती खड्ड्यात कोसळतो आणि गुलाम होतो. या गोष्टीकडे बघून माणसाने लक्षात ठेवावे की स्त्री मोहाला जो भुलला तो खड्ड्यात पडला. मधमाशी. मधमाशा सतत कार्यमग्न राहून आपल्या पोळ्यामध्ये मध जमवतात. गरजेपेक्षा जास्त त्याचा संचय करतात. माणूस येतो, पोळ्याला आग लावतो आणि मध घेऊन निघून जातो. जो मनुष्य गरजेपेक्षा जास्त धनसंचय करतो त्याच्या धनाची चोरी ही होणारच. हरिण. हरणासारख्या चपळ प्राण्याला पकडणं सोपं नाही. त्याला पकडण्यासाठी त्याची चपळता कमी करावी लागते. त्यासाठी पारधी अत्यंत मधुर आवाजात बासरी वाजवतात. बासरी ऐकण्यासाठी चंचल हरिण शांत होते आणि अलगदपणे पारध्याच्या जाळ्यात अडकते. अशाच प्रकारे माणसाच्या चंचल मनाला शृंगारिकतेमध्ये अडकवण्यासाठी ग्रामगीते गायली जातात. ज्या मनुष्याला या संसारामध्ये अडकायचं नाही त्यांनी या शृंगारिक लावण्या ऐकूच नये. केवळ परमेश्वर भक्तीची गीते ऐकावीत. मत्स्य. पाण्यातील माशाला अडकवण्यासाठी गळाला त्याच्या आवडीचं खाद्य लावतात. त्या चवीच्या मोहासाठी तो मासा गळाला अडकतो आणि प्राणास मुकतो. तसेच माणसाचे इंद्रिय जर ताब्यात नसेल तर मृत्यू तुम्हाला कधीही गाठू शकतो. पिंगळांग वेश्या. पिंगळा नावाची एक देखणी वेश्या होती. धनाच्या लालसेने ती शृंगार करून तिच्याकडे येणाऱ्या पुरुषाची वाट पाहत होती. परंतु एके रात्री तिच्याकडे एकही पुरुष आला नाही. खिडकीत बसून वाट बघणारी ती आता दरवाजात एरझाऱ्या घालू लागली. अत्यंत आशेने कोणीतरी येईल याची वाट पाहत होती. त्या रिकाम्या घराकडे बघून तिला अचानक वैराग्य आलं. असा निराशेचा खेळ संपला आणि त्या पलीकडे असलेल्या सत्याची जाणीव तिला झाली. थोड्या थोड्या गोष्टींनी होणारा हर्ष आणि दुःख या खेळातून तिची मुक्तता झाली आणि ती आनंदी झाली.
टिटवी पक्षी. टिटवी हा एक छोटासा पक्षी. एकदा एका टिटवीने माशाला पकडलं. टिटवीच्या तोंडात तो मासा बघताच आजूबाजूचे सगळे कावळे घारी तिच्या मागे लागल्या. घाबरून टिटवीने तो मासा तोंडातून सोडून दिला आणि त्या क्षणी सगळ्या पक्ष्यांनी तिचा पाठलाग सोडला. एखाद्या मनुष्याच्या मागे एखादी उपाधी असते आणि त्यामुळे सगळे इतर जण त्याला त्रास देत असतात. जर त्या उपाधीचा त्याने त्याग केला तर मनुष्याची या त्रासातून मुक्तता होऊ शकते. लहान बालक. लहान बालक आपल्या मनावर कुठल्याही चिंतेचं ओझं घेत नाही. आनंदी वृत्तीने ते राहत असते. माणसाची मूळ वृत्ती ही आनंदी आहे हे बालकाकडून शिकता येते. कुमारी कंकण. मुलींच्या हातात अनेक कंकण असतात. या कंकणांचा एकमेकांवर आदळून आवाज होत असतो. हातात दोन कंकण असली तरी आवाज होतोच. ही कंकणे प्रतीक आहेत माणसांच्या एकमेकांशी असलेल्या संवादाची. एका ठिकाणी जर दोन माणसं उपस्थित असली तर त्यांच्यामध्ये बोलणं होतं. बोलण्यातून मनात विकल्प येतात आणि एका ठिकाणी जर त्या व्यक्ती जास्त वेळ उपस्थित राहील असल्या तर तिथे वाद होण्याची संभावना असते. म्हणून ज्या मनुष्याला साधना करायची अशा साधकाने कधीही लोकांसोबत राहू नये. साधकाने नेहमी एकांतातच राहावे. सर्प. साप हा प्राणी कधीही स्वतःचं घर बांधत नाही. नेहमी तो दुसऱ्याने बांधलेल्या बिळात राहतो. त्याचप्रमाणे संन्याशाने कधीही स्वतःचं घर बांधू नये. आयत्या असलेल्या देवळात किंवा मठात राहावे. कारण एखादी वस्तू उभारली तर त्यामागे ती उभारण्याचा अहंकार तुमच्यात येतो. संन्याशाने नेहमी एकतर फिरस्तीवर राहावं आणि कुठल्याही प्रकारची वास्तू स्वतः उभी करू नये. सरकार. सरकार म्हणजे बाण बनवणारा कारागीर. दत्तगुरु या कारागिराचा उदाहरण एकाग्रता या गुणासाठी देतात. एकदा एका रस्त्यावर सरकार बाण तयार करत होता. त्याच्या समोरच्या रस्त्यावरून राजाची मिरवणूक चालली होती. ते गेल्यानंतर थोड्या वेळाने एका मनुष्याने त्याला त्या मिरवणुकीबद्दल विचारले. त्यावर तो उत्तरला, मला कल्पना नाही इथून कुठली मिरवणूक गेली, कारण मी बाण बनवण्यात व्यस्त होतो. माणसाची आपल्या कार्यामध्ये असणारी एकाग्रता या तोडीची असावी की समोरून राजा जरी गेला तरी त्याचं लक्ष जाऊ नये.
कोळी. कोळी आपल्या पोटातून स्रवणाऱ्या स्त्रवातून आपले जाळे विणत असतो. अत्यंत चालाकीने तो जाळे विणतो आणि त्याचं काम झालं की पुन्हा ते जाळं आपल्या पोटात रिझवतो देखील. संन्याशाला एखादी गोष्ट याप्रमाणे करता यावी, ती बनवता देखील यावी आणि ती नष्ट देखील करता यावी. आपण बनवलेल्या वस्तूच्या प्रेमात संन्याशाने कधीच पडू नये. ती नष्ट करण्याची ताकद देखील त्याने आपल्यामध्ये ठेवावी. कुठल्याही गोष्टींमध्ये गुंतून पडू नये. वेळेतच तिथून संन्याशाला निघता यावे. कुंभार माशी. कुंभार माशी आपल्या घरट्यात अळीला आणून ठेवते. येता जाता त्या अळीच्या कानात आपले शब्द ऐकवते. ती अळी देखील कुंभार माशीचं ऐकून ऐकून शेवटी त्या माशीतच परावर्तित होते. मनुष्याने परमेश्वराचं ध्यान त्या अळीप्रमाणे धरावं, जेणेकरून एक दिवस स्वतःच त्या भगवंताचा भाग व्हावं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर Aapali_Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.